ठाणे जिल्ह्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम दर्जेदार व सहज सुलभ करण्याच्या दृष्टीने शासनातर्फे कर्करोग तपासणी व जनजागृती मोहीम राबवली जात आहे या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यात कर्करोग मोबाईल व्हॅन कार्यरत असून नागरिकांना कर्करोग तपासणीसाठी सुविधा उपलब्ध होत जिल्हा जिल्हाधिकारी अशोक शिंगारे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गुगे यांच्या मार्गदर्शनाखाली या व्हॅनच प्रभावीपणे संचालन जात आहे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ कैलास पवार व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ गंगाधर परगे यांनी दिलेल्या माहितीनुसार या मोबाईल व्हॅनद्वारे मुख्य कर्करोग स्तन कर्करोग व गर्भाशय मुख्य कर्करोग यांसारख्या प्रमुख कर्करोगांची तपासणी केली जाते ही व्हॅन आधुनिक उपकरणांनी सुसज्ज असून ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिकांना प्राथमिक तपासणीसाठीही रुग्णालयात न जाता त्यांच्या परिसरातच ही सेवा मिळते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व मे दोन हजार पंचवीस पंच चार या दोन महिन्यातील कालावधीत एकूण चार हजार चारशे नागरिकांची तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये सदतीस संशयित रुग्ण आढळून आले या संशयित रुग्णांना पुढील निदान व उपचारासाठी संबंधित आरोग्य संस्थांकडे पाठवण्यात आले कर्करोग हा असंसर्गजन्य आजार असून त्याचप्रमाणे झपाट्यानं वाढत आहे परंतु वेळीच निदान झाल्यास योग्य उपचाराद्वारे रुग्णांचं आयुष्य वाचवता येतं याकरता कर्करोग मोबाईल व्हॅन उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरत आहे